हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय, बोला.
सर, मागील रेकॉर्डिंगमध्ये तुम्ही सांगितलं होतं की जो वाऱ्याचा वेग आहे तो प्रचंड वाढणार आहे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर आपल्याला कालपासूनच वाऱ्याचा जो वेग आहे तो प्रचंड वाढलेला पाहायला दिसत आहे.
हो हो नक्कीच
आणि तुम्ही त्यामध्ये असं बी सुद्धा सांगितलं होतं की जे तुमचे गहू पीक आहे त्यांना तुम्ही पाणी देऊन द्या, कारण की पुढील चार ते पाच दिवस हे वाऱ्याचा वेग राहणार. तर सर आता पुढील काय कंडिशन राहणार ते शेतकऱ्यांना एक सविस्तर व डिटेलमध्ये सांगावे सर.
नक्कीच. काही जणांचं शेवटचं पाणी आणि अशा गोष्टींमधनं आता वार देखील सुरुवात झालेली आहे, तर काही जणांना देऊन मोकळी झाली आणि आता वारं सुटलेलं आहे, त्यामुळे त्यांचं पीक पडण्यापासून थोडं वाचलेलं आहे.
हो.
पण आता प्रसिद्ध कंडिशन अशी आहे, येत्या चोवीस तासामध्ये म्हणजे अठरा तारखेला सुद्धा, आज सतरा तारखेला सुद्धा आभाळ येणार आहे.
बरोबर. हो. हो.
पण आता जिल्हे आणि नंतर तेवीस तारखेचा चोवीस तारखेचा जो काही अवकाळीचा शेड्यूल आहे तो ते देखील आपण या रेकॉर्डिंगमध्ये समजून घेऊयात.
बरोबर. हो.
पहिले आता काय होणार आहे की पाकिस्तानसारख्या ठिकाणी आज सुद्धा अवकाळी पावसाचा रडार बनलेला आहे आणि तो पाऊस चालू आहे.
बरोबर.
तर पाऊस डब्ल्यू डीच्या अंतर्गत महाराष्ट्राकडे देखील सक्रिय होणार आहे. म्हणजे उद्या अठरा तारखेला, आज सुद्धा सतरा तारखेला संध्याकाळच्या वेळेला नाशिकसारख्या ठिकाणी, धुळ्यासारख्या ठिकाणी वातावरण हे ढगाळलेलं राहील, पावसाची शक्यता फार मोठी दिसत नाहीये.
हं. बरोबर.
आणि उद्याच्या अठरा तारखेला सुद्धा वातावरण हे सक्रिय होतंय. म्हणजे याचा अर्थ असा आहे की वातावरणाची जी काही प्रणाली विकसित होते आणि त्यामधून जे काही पाण्याचा शिडकाव होणार आहे तो एक तर सरी टाईप असेल किंवा एखादा अपवाद असेल.
हो. हो.
ठीक आहे. या ह्या टप्पा एवढा मोठा नाही आहे, जे आपण अवकाळी संदर्भात ज्या काही गोष्टी आपण नंतर सांगतो तेवीस तारखेला, तर हा टप्पा तेवढा मोठा नाही, फक्त ढगाळलेला आहे.
बरोबर.
भुसा वगैरे काय असेल ते झाकून ठेवू शकता तुम्ही अठरा तारखेला मराठवाडा आणि विदर्भ.
हो.
आणि आज सतरा तारखेला नाशिकसारख्या ठिकाणी सटाणा वगैरे भाग जो आहे, त्यानंतर पुणे वगैरे साईड जे आहे तिथे ढगाळलेलं वातावरण होईल. स्थानिक वातावरणाचा झाला झाला एवढा काय मोठा धोका नाही आहे.
हो.
पण ॲक्च्युअल ज्या शेवटच्या आठवड्याकडे तुमच्या मी महिन्यापासून रेकॉर्डिंगमध्ये सांगतोय की एकोणीस फेब्रुवारी झाल्याच्या नंतर वातावरण पुन्हा सक्रिय होणार आहे, ते अवकाळी राहू शकतं. आणि एक्झॅक्टली याची जे काही सिस्टम बनणार आहे त्यामध्ये विदर्भ आणि मराठवाडा टार्गेटवरती दिसतोय. आता ॲक्च्युअल मराठवाड्याच्या जे काही मुळावर हे संकट उठेल, पण ते त्याला वारे जे आहेत बंगालच्या उपसागरामधले थोडं ढकलण्यामध्ये एम पीमध्ये ती सरकण्याचा अंदाज दिसतोय.
बरोबर. हं.
पण आता त्या वाऱ्याने ऐनवेळेला जर कमजोरी दाखवली आणि ती दाखवण्याची देखील शक्यता आहे, त्यामुळे आपण काय करायचं आहे, बावीस तारखेपासूनच सतर्क राहायचं आहे, जे तेवीसला घडणार आहे.
बरोबर. हो.
आता तेवीसचा जो वातावरण आहे तो पूर्णपणे एम पीला, राजस्थानला झोडपून काढणार आहे आणि त्याचे पडसाद नांदेडसारख्या ठिकाणी, बुलढाण्यासारख्या ठिकाणी, त्याचबरोबर धुळ्यासारख्या ठिकाणी, छत्रपती संभाजीनगरसारख्या ठिकाणी, म्हणजे एक्झॅक्टली विदर्भ आणि क्वचित असा मराठवाडा भाग जो आहे ह्या तेवीस तारखेच्या पावसावरती येऊ शकतो.
हो. हो.
आणि याचं पांगापांगी होणं किंवा हा पाऊस दुसरीकडे जाऊ शकतो काय अशा गोष्टी होणं हे थोडं आता कमी वाटू लागलंय, म्हणजे हा येईलच, काही ना काहीतरी भाग घेईलच अशी शक्यता त्याच्यामध्ये दिसून येते.
बरोबर. हो हो.
मग सतर्क कुठल्या भागांना राहायचंय तर एक्झॅक्टली सांगू इच्छितो की बुलढाणा असेल कमी अधिक प्रमाणामध्ये, छत्रपती संभाजीनगर असेल कमी अधिक प्रमाणामध्ये, जालना असेल कमी अधिक प्रमाणात आहे. हे जे काही दोन चार जिल्हे आहेत हे कमी अधिक प्रमाणात आहेत.
बरोबर. हो.
पण अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, यवतमाळचा काही तुरळक भाग आणि नांदेडचा काही मोजका भाग या भागाने मात्र सतर्क राहावंच लागणार आहे.
बरोबर. हं.
एक्झॅक्टली सांगायचं म्हणलं हे वातावरण बावीस पासून ॲक्टिव्ह होईल, ढगाळ वगैरे होईल आणि तेवीस पासून सक्रिय होईल, तर दोन तीन दिवसाचा विषय आहे. आणि हा टप्पा मात्र थोडा वादळी स्वरूपाचा देखील राहू शकतो. आणि हा मान्य आहे हा सगळीकडे होणार नाही, पण एक सतर्कता म्हणून सांगतोय की हा दहा पंधरा दहा पंधरा भागांना तरी याची ॲक्टिव्हिटी नक्की राहणार आहे आणि तो भाग देखील पूर्व विदर्भ, विदर्भ आणि मराठवाड्याचा शक्यतेमध्ये येतो आहे.
बरोबर. तर सर या पावसामध्ये काही गारपिटीची शक्यता राहणार का मग?
सध्या गारपिटीबाबत बघितलं तर हे वातावरण एक तर क्वचित दिसतं आहे आणि एखादा झटका अशा प्रकारचा होऊ शकतो. आता उन्हाळ्याचा स्वरूप पाहायला मिळते, टेम्परेचर दिवसेंदिवस वाढतंय आणि असे प्रकार होणं देखील एक शक्यतेमध्ये सांगता येईल की हे होऊ शकते एखाद दोन ठिकाणी, पण आपल्याला बी अलर्ट राहणं गरजेचं आहे.
बरोबर. हो.
आता प्रामुख्याने जर पाहिलं तर महाराष्ट्रावरती ह्या वर्षी संकट येत आहेत मार्च आणि एप्रिलमध्ये, पण त्याची सुरुवात मात्र फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात होऊ शकते, हे तुम्हाला मागील जे काही व्हिडिओमध्ये मी रेकॉर्डिंगमध्ये सांगितलं आहे त्याचप्रमाणे ही शक्यता दिसते आहे.
बरोबर. हो.
आता त्याच्यामध्ये दोन चांगल्या गोष्टी आढळून येत आहेत. एक तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला अंदाज जो आहे तो पूर्णपणे विश्वासार्ह आहे. त्या दोन गोष्टी आढळून येतात.
बरोबर.
अजूनही वारे याला पलीकडे ढकलण्यामध्ये सक्षम ठरू शकतील, पण वाऱ्यामध्ये दोन अशा गोष्टी आहेत की ते सक्षम नाही ठरले तर मग दुसरा उपाय काय करायचा आपल्याला की त्या पूर्व पावसाच्या पूर्व जे काही काम करतो आपण ते करून ठेवणं गरजेचं आहे.
हो.
आणि याची शक्यता फिक्सेबल किती आहे, जे म्हणजे आता हा अंदाजामध्ये तथ्यता किती राहू शकते, तर हा येईलच अशा हिशोबाने काम करायचं, कारण की येण्यासाठी याला चान्सेस जे आहेत ते चाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत मजल मारतात आणि जाण्यासाठी देखील पन्नास म्हणजे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आहे.
बरोबर.
पण फिफ्टी पर्सेंट येण्याचे चान्सेसचा अर्थ आहे की हा कुठे ना कुठेतरी पडणारच आहे.
हो.
त्यामुळे सर्वदूरची किंवा सगळेच भाग येईल अशी बाबतीत अवकाळी राहत नाही आहे, पण हा येईलच. मग ते भाग कोणते असू शकतात हे सांगणं कठीण आहे, सगळ्यात महत्त्वाचं.
बरोबर.
मग आपण काय केलं त्याच्यामध्ये की बाबा काही प्रमुख जिल्ह्यावरती हा रडार सिस्टम बनते आहे, त्यामुळे विदर्भ आणि मराठवाडा सांगितलं आहे. आता याच्या पलीकडे जाऊन सांगायचं म्हटलं तर पश्चिम महाराष्ट्र जो काही द्राक्ष उत्पादक पट्टा आहे यांचा अंदाज आपण एक दोन एक दीड महिना थांबवलेले आहेत, कारण की त्या शेतकऱ्यांचं नुकसान नको.
हो.
तर अशा प्रकारच्या ह्या कंडिशन्स आहेत.
हो हो. बरं सर, सतर्कतेचा इशारा म्हणून कोणकोणते जिल्हे जास्त करून राहण्याची शक्यता आहेत नी?
ठीक आहे, हा एक मस्त प्रश्न आहे, कारण की प्रामुख्याने पूर्ण महाराष्ट्र वेठीस धरणं देखील चुकीचं आहे.
हो.
सध्या तरी मॉडेलनुसार ह्या गोष्टी चंद्रपूर, नागपूर, अकोला, अमरावती, नांदेड, वाशिम सारखा देखील भाग आहे. हिंगोली इकडे पलीकडे जर पाहिलं तर बुलढाणासारखा आणि जालना हा भाग जो आहे हा तुरळक प्रमाणात आहे.
हो.
पण जास्त सतर्कता जर राहायला पाहिजे असेल तर नागपूर, अकोला, अमरावती, चंद्रपूर, जे काही वर्धा वगैरे, हिंगणघाट, भंडारा हा काही भाग आहे. नांदेडने सुद्धा भलेही ते तेलंगणा तेलंगणामध्ये ॲक्टिव्हिटी जास्त दाखवत असेल तरी ते कानेकोपरे घेऊ शकतो. म्हणजे जसं की धर्मापूर असेल, इकडे खालचा जो काही भाग असेल, अशा भागांना त्याने ॲक्टिव्हिटी दाखवण्याचा विचार वातावरणाची सक्रियता पाहायला मिळू शकते.
बरोबर सर. आणि सर हे किती टक्के पावसाची शक्यता राहणार समजा येण्यासाठी?
येण्यासाठी फिफ्टी पर्सेंटवरती जाते. मागच्या वेळेस जर पाहिलं आपण वाऱ्याची कमजोरी दिसायला लागली, त्यामुळे दहा पर्सेंट पुन्हा वाढते आहे, पन्नास टक्के आणि पन्नास टक्के जाण्याची. पण जाता जाता पन्नास टक्के व्याप्ती ही खूप झाली आहे. जसं मागच्या वेळेस तुम्हाला मी सांगायचो पंधरा टक्के आहे, पाच टक्के आहे, हे एक नकळत आहे.
हो.
हा कुठेतरी एक झटका मारून जाईल, पण पन्नास टक्के व्याप येण्याची ॲक्टिव्हिटी जी वाढते ना ती जास्त प्रमाणात दिसते आहे.
बरोबर. हो. तर सर शेतकऱ्यांनी आता काय काय काळजी घ्यायला पाहिजे समजा पावसामुळे?
खरं पाहायला गेलं तर काळजी घेताच येत नाहीये. आता गहू शेतामध्ये कच्चा तर आपण काढू शकत नाही, काय काळजी घेणार?
नाही.
फक्त आता विषय असा येतोय की आपला जो काही संसार असतो, आपलं जे काही पिकं आहे ते उघड्या शेत उघड्या रानमाळावरती असतात.
बरोबर.
त्याला फक्त नियोजन असं करायचं की ह्या काळामध्ये भलेही सगळीकडे पडणार नाही, पण येणाऱ्या वाऱ्याचा जोर जो आहे तो बऱ्याच ठिकाणी राहू शकतो. तर पाणी तुम्ही आता वारं एकवीसला थोडं कमी होतंय, बावीसला पण कमी होतंय, त्या टायमिंगला देऊ शकता. आणि तुम्हाला मागेही रेकॉर्डिंग दिली आहे, ती लक्षपूर्वक नसेल ऐकली त्यामुळे मागे राहिला असतात तर मागच्या सुद्धा दोन दिवसापूर्वी वारं शांत होतं, त्यावेळेस पाणी दिलं असतं तरी चाललं असतं.
बरोबर.
आज वारे जास्त आहेत, काल पण जास्त होते आणि उद्या पण जास्त राहणारच आहेत.
हो.
पण त्यानंतर आपण काय करू शकतो, एकोणीस फेब्रुवारीपासून दोन तीन दिवस पाण्याचा विषय मिळू शकतो, तर त्यामध्ये करून घ्या. नंतर तेवीस बावीस तारखेला परत वारे ॲक्टिव्ह होऊन त्या गोष्टी घडू शकतात.
बरोबर सर. आणि सर मग या कालावधीतनी आपल्याला थंडी पाहायला मिळेल का रात्रीची?
गुड क्वेश्चन आहे. थंडीचा विषय असा येतोय की थंडीचं प्रमाण आता बावीस तेवीसपासून कमी होत आहे.
हो.
आता हे जी काही थंडी थोडी नॉर्मली जाणवते सकाळच्या पारी, ही देखील आता संपुष्टात येईल आणि परत थंडी ॲक्टिव्ह होऊन जाईल दोन तीन मार्चला आणि ती पाच सहा दिवसासाठीच असेल, नंतर थंडी गायब होऊन जाईल.
बरोबर सर.
मग ती नॅचरली थंडी जाणवू लागेल, जसं की पाऊस पडल्यानंतर जो गारवा जाणतोय ना तशा प्रकारची.
हो.
आता इथून पुढे वातावरण हे उन्हाळ्याकडे कल मारते, टेम्परेचर वाढतंय थोडं.
बरोबर सर.
आता सौम्य आभाळ असल्यामुळं, अंधुक वातावरण असल्यामुळे ते उष्णता तेवढी जाणवत नाही, पण आता उष्णतेकडे कल महाराष्ट्राचा दिसतो आहे आणि येत्या आठवड्यामध्ये देखील उष्णता अजून वाढणार आहे.
बरोबर सर. आणि सर जे काही शेतकरी आ आपल्या आतापर्यंत जो व्हिडिओ बघत आहे तर त्यांना माझी एकच विनंती आहे की जे आपण पुढील अंदाज आणणार आहोत, म्हणजे उद्याचा जे अंदाज येणार आहे तोडकर सरांचा, तर आपण ते सविस्तर घेऊया. म्हणजे बावीसला काय कंडिशन राहणार, तेवीसला काय राहणार, चोवीसला काय राहणार, हे सविस्तर आपण डिटेलमध्ये माहिती घेऊया. तर सर धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद धन्यवाद.
हो.